नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्टेट मेरिट लिस्ट म्हणजेच एस एम एल संदर्भाने माहिती घेणार आहोत. एस एम एल लिस्ट नेमकी काय असते, यामध्ये तुम्हाला कोणकोणती माहिती मिळत असते, तसेच महाराष्ट्रातील जो CUT-OFF आहे तो या लिस्टवर का अवलंबून असतो, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना या वर्षीच्या CUT-OFF संदर्भाने प्रश्न पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना नक्कीच यामुळे थोडीशी मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण ही स्टेट मेरिट लिस्ट पाहत आहोत. ही लिस्ट मागील वर्षीची आहे. तुम्ही या ठिकाणी तारीख देखील पाहू शकता, बारा नऊ दोन हजार तेवीस. तर या डेटला ही S M L list publish झालेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिस्ट आहे ती फक्त अशा विद्यार्थ्यांची असते की जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये काउन्सिलिंग प्रोसेससाठी पार्टिसिपेट करतात. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, सिरियल नंबर एकला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक सात होती आणि तसेच तुम्ही या ठिकाणी या विद्यार्थ्याचा रोल नंबर, त्यासोबतच या विद्यार्थ्याचा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस या विद्यार्थ्यानं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो तुम्ही फॉर्म नंबर पाहू शकता. या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आहे, तसेच या विद्यार्थ्याचं जेंडर व तुम्ही या ठिकाणी कॅटेगरी पाहू शकता. या ठिकाणी कोणतंही मेन्शन केलेलं नाही, याचा अर्थ असा आहे की हा विद्यार्थी ओपन कॅटेगरीमधील आहे. या विद्यार्थ्याची भारतामध्ये ऑल इंडिया रँक सेवन होती, परंतु महाराष्ट्रामध्ये हा विद्यार्थी एक नंबरला होता. म्हणजे या विद्यार्थ्यांने महाराष्ट्रामध्ये जो काही स्टेट मेरिट लिस्ट आहे त्यानुसार या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मार्क होते आणि या विद्यार्थ्याचा एस एम एल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक आलेला होता. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी या विद्यार्थ्याच्या खालीच एक विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक चौवेचाळीस आहे व एस एम एल तुम्ही पाहू शकता दोन आहे. या विद्यार्थ्याचा नीटचा रोल नंबर तसेच नाव आणि ॲप्लिकेशन नंबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परंतु आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल कॅटेगरीमध्ये ओ बी सी आणि पुढे एक असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे की हा जो विद्यार्थी आहे तो ओ बी सी कॅटेगरीमधील आहे आणि या विद्यार्थ्याचा महाराष्ट्रामध्ये ओ बी सी कॅटेगरीमध्ये रँक एक आलेला आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा डाटा पाहू शकता.
तसेच खाली जर आपण स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी V J, O B C तसेच इतर महाराष्ट्रामध्ये ज्या काही कॅटेगरीज आहेत त्या सर्व कॅटेगरीचा डाटा आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. ही जी एस एम एल लिस्ट आहे त्यामुळे आपल्याला प्रत्येक कॅटेगरीची माहिती मिळते की कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्क मिळालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा सिरियल नंबर म्हणजेच एस एम एल नंबर किती आहे व त्यांच्या कॅटेगरीमध्ये किती विद्यार्थी पुढे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी सिरियल नंबर चौतीसला एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक पाचशे सत्याऐंशी तसेच कॅटेगरी रँक आपण या ठिकाणी पाहू शकतो फाईव्ह आहे. या विद्यार्थ्याचा महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये पाचवा रँक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी खाली इतर ज्या काही V J, N T one, N T two, S C, S T या कॅटेगरीचा रँक पाहू शकता. यावर्षी देखील याचप्रमाणे S M L list publish होणार आहे. ही जी एस एम एल लिस्ट आहे ते स्टेट काउन्सिलिंगचे ज्यावेळेस रजिस्ट्रेशन सुरू होतील त्यावेळेस रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पब्लिश होत असते व या लिस्टमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती मिळते की त्या त्या विद्यार्थ्यांचा एस एम एल किती आहे व त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांचा कॅटेगरी रँक किती आहे, कॅटेगरीतील त्यांच्यासमोर किती विद्यार्थी आहेत जास्त मार्क असणारे. तर या सर्व गोष्टीवर महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अवलंबून असते. या एस एम एल लिस्टवरच तुमचे महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होणार आहे. तुमचा जर एस एम एल चांगला आला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B M S, B H M S तसेच बी डी एस या कोर्ससाठी ॲडमिशन मिळण्यामध्ये मदत होते. जरी तुमचा ऑल इंडिया रँक आता खूप जास्त आलेला असला तरीसुद्धा तुम्ही आता एस एम एल लिस्ट येऊपर्यंत वेट करा, कारण या ठिकाणी आपण पाहू शकतो या विद्यार्थ्याचा जर आपण ऑल इंडिया रँक पाहिला तर दोन हजार नऊशे वीस एवढा आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये या विद्यार्थ्याचा जो एस एम एल आहे तो दोनशे आठ आहे. आणि या विद्यार्थ्याची जर आपण कॅटेगरी पाहिली तर तुम्ही पाहू शकता ओ बी सी कॅटेगरी आहे आणि या विद्यार्थ्याच्या पुढे फक्त पंचवीस ओ बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत. तर या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये easily government M B B S college allowed झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही एस एम एल लिस्ट असते. यामध्ये तुम्हाला सर्व कॅटेगरीची माहिती मिळते. त्यासोबतच तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये आहात तुमच्या कॅटेगरीमध्ये किती विद्यार्थ्यांना तुमच्यापेक्षा जास्त मार्क आहेत ती देखील माहिती तुम्हाला यामध्ये मिळत असते. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांचा आता ऑल इंडिया रँक जास्त आलेला आहे व विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आता यावर्षी त्यांना M B B S, B M S, B H M S इत्यादी कोर्सेससाठी ॲडमिशन मिळेल का नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका.
काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होण्यापर्यंत वेट करा. ज्या विद्यार्थ्यांचा कमी स्कोर आहे त्यांनी देखील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्या. तुमचा एस एम एल किती येतो, कॅटेगरीनुसार तुमचा रँक काय आहे, ही सर्व माहिती एक वेळेस येऊ द्या. त्यानंतरच आपल्याला हंड्रेड पर्सेंट क्लॅरिफिकेशन मिळेल की यावर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ काय राहणार आहे. ऑल इंडिया रँक ही तुम्हाला जर ऑल इंडिया कोटामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला ऑल इंडिया रँक कामाला येणार आहे. परंतु जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एस एम एल, त्यासोबतच कॅटेगरी जो काही तुमचा रँक आहे तो रँक व शेवटी ऑल इंडिया रँक या तिन्ही गोष्टीचे महत्त्व महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक खूप जास्त येत आहे अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका. मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होऊपर्यंत वेट करा. त्यानंतर जे काही आपले रजिस्ट्रेशन होणार आहेत ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अशा प्रकारे एस एम एल लिस्ट येत असते. त्या एस एम एलमध्ये तुमचा एस एम एल किती येतो, कॅटेगरी रँक किती येतो, यानुसारच पुढे आपल्याला काय करायचं आहे ते ठरणार आहे. त्यामुळे जर तुमचा ऑल इंडिया रँक खूप जास्त येत असेल तर अशा कंडिशनमध्ये निराश व्हायची गरज नाही. एस एम एल लिस्ट व रजिस्ट्रेशन होऊपर्यंत वेट करा. एक वेळेस रजिस्ट्रेशन झाले व तुमची एस एम एल लिस्ट आली की त्यानंतर आपल्याला खूप जास्त क्लॅरिफिकेशन मिळेल की यावर्षी महाराष्ट्रातील कट ऑफ काय राहील व तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं का नाही. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ही जी एस एम एल लिस्ट आहे ही एस एम एल लिस्ट थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये ही एस एम एल लिस्ट पाहू शकता. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरचं पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करावा. तुम्हाला अगदी रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन मिळूपर्यंत मार्गदर्शन व मदत केलं जाईल. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती दिलेली आहे ती पाहू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.